धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत तब्बल 141 महिला उमेदवार रिंगणात उतरल्या आहेत. भाजपने सर्वाधिक महिलांना तिकीट देऊन विरोधकांना क्लीन बोल्ड करण्याचा प्लॅन केलाय का? पण थांबा, या नादात दोन माजी महापौर आणि एका उपमहापौरांना चक्क घरी बसावं लागले. धुळ्याच्या राजकारणातली ही वुमन पॉवर नेमका कोणाचा गेम करणार? धुळे महानगरपालिकेचा रणसंग्राम आता शिगेला पोहोचलाय. 2019 नंतर आता 2025 ते 26 मध्ये होणाऱ्या या निवडणुकीत एक अभूतपूर्व चित्र पाहायला मिळतंय. 19 प्रभागांमधून एकूण 316 उमेदवार नशीब आजमावत आहेत आणि यातील धक्कादायक आकडा म्हणजे यात 141 महिला उमेदवार आहेत. म्हणजेच जवळपास निम्म्या जागांवर रणरागिणी लढणार आहेत. पण हे तिकीट वाटप इतकं सोपं नव्हतं. भाजपने या आधी बाजी मारली असली तरी अनेक ठिकाणी बंडखोरीची ठिणगी पडली आहे. आज आपण हेच डिकोड करणार आहोत की या महिला शक्तीचा धुळ्याच्या सत्तेवर काय परिणाम होणार. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सर्वात आधी जरा गणितावर नजर टाकूया. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% महिला आरक्षण असतं हे आपल्याला माहीत आहे. 74 जागांपैकी 37 जागा महिलांसाठी राखीव आहेत, पण लढणाऱ्या महिलांची संख्या त्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. पक्षनिहाय महिला उमेदवारांची आकडेवारी पाहिली तर भाजप सर्वात पुढे आहे. भाजप 39 महिला उमेदवार, अपक्ष 29 रणरागिणी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 21, शिंदे सेना 14, उद्धव सेना 11 आणि MIM 9, मग काँग्रेस 8. भाजपने सर्वाधिक 39 महिलांना संधी दिली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, भाजपने महिला वोट बँक टार्गेट करण्यासाठी ही रणनीती आखली आहे. अनुभवी महिला नेत्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे, तर सुशिक्षित आणि उच्च शिक्षित नवीन चेहरेही या शर्यतीत आहेत. पण मित्रांनो, नवीन चेहऱ्यांना संधी देताना जुन्यांची मात्र गोची झाली आहे. ही निवडणूक काहींसाठी संधी तर काहींसाठी राजकीय वनवास ठरली आहे. विशेषतः भाजपमध्ये तिकीट वाटपावरून मोठा भूकंप झालाय. ज्यांनी शहराचे महापौर पद भूषवलं अशा दिग्गजांना पक्षाने तिकीट नाकारले आहे. यामध्ये सर्वप्रथम आहे माजी महापौर प्रदीप करपे, मग माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी उपमहापौर अनिल नागमोती यांसारखे बड्या नेत्यांना या निवडणुकीत संधी मिळालेली नाही. केवळ महापौरच नाही तर माजी स्थायी समिती सभापती दीपक खोपडे आणि वालीबेन मंडोरे यांनाही डावलण्यात आलं आहे. आता प्रश्न असा पडतो की या नाराज नेत्यांची भूमिका काय असेल? ते पक्षाचं काम करतील की आतून गेम करतील? हाच खरा सस्पेन्स आहे. एकीकडे तिकीट कापले तर दुसरीकडे काही जुन्या जाणत्या महिला नेत्यांनी पुन्हा दंड थोपटले आहे. माजी महापौर कल्पना महाले, प्रतिभा चौधरी आणि जयश्री अहिरा या पुन्हा एकदा नशीब आजमावत आहेत.
त्यांच्या अनुभवाचा कस या निवडणुकीत लागणार आहे. तसेच माजी उपमहापौर कल्याणी अपळणकर आणि भगवान गवळी हे सुद्धा रिंगणात आहेत. पण खरी स्टोरी इथे आहे बंडखोरी, मांडली वेगळीच चूल असं या बातमीत म्हटलंय. ते उगाच नाही. तिकीट वाटपानंतर भाजपमध्ये मोठी बगावत झाली. भाजप महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष आरती पवार यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एका पक्षाची शहराध्यक्ष दुसऱ्या पक्षात जाऊन लढते, हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. तसेच कांतीलाल दाळवाले आणि संजय पाटील यांनीही आपली वेगळी चूल मांडली आहे. त्यामुळे अनेक प्रभागात मैत्रीपूर्ण लढतीऐवजी काटा जोड लढती पाहायला मिळतील. शेवटी सत्तेचं गणित कसं जुळणार? जर कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर धुळ्याचा रिमोट कंट्रोल 78 अपक्ष उमेदवारांच्या हातात जाईल. कारण 316 पैकी 78 उमेदवार हे अपक्ष आहेत. करा किंवा मरा या ईर्ष्येने हे अपक्ष लढत आहेत आणि निकालानंतर हेच किंग मेकर ठरू शकतात. आणि हो, महापौर कोण होणार? अजून महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालेलं नाही, पण प्रशासकीय सूत्रांच्या माहितीनुसार यावेळी महापौर पद हे महिला म्हणजे सर्वसाधारण किंवा विशिष्ट प्रवर्गासाठी आरक्षित होण्याची दाट शक्यता आहे. जर असं झालं तर निवडून आलेल्या 141 महिलांपैकी कोणाच्या तरी गळ्यात महापौराची माळ पडू शकते. त्यामुळेच महिला उमेदवारांची ही गर्दी फक्त नगरसेवक होण्यासाठी नाही, तर महापौर पदाचं स्वप्न पाहण्यासाठी सुद्धा आहे. थोडक्यात सांगायचं तर धुळे महानगरपालिकेची निवडणूक ही नारी शक्तीभोवती फिरताना दिसते. भाजपने जुन्यांना कापून नव्यांना संधी दिली खरी, पण बंडखोरी आणि अपक्षांचा फॅक्टर त्यांना भारी पडणार का हे निकालानंतरच कळेल. पण एक नक्की, धुळ्याच्या सभागृहात यावेळी महिलांचा आवाज नक्कीच बुलंद असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दिग्गजांचं तिकीट कापून भाजपने योग्य केलं की अयोग्य? आणि धुळ्याच्या पुढचा महापौर कोण असावा? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.